नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दोन वर्ष टिकतील असे मिक्स डाळीचे सांडगे बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मुंगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतली. त्यानंतर एक पाव हरभरा डाळ आणि एक पाव उडीद डाळ घेतली. तर वाटीच्या प्रमाणामध्ये इथे मी तीन वाट्या मुंगाची डाळ घेतली, तीन वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आता घेतलेल्या डाळी आपल्याला अशा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. मिक्स केल्यानंतर या डाळींना कीड लागू नये त्यासाठी भरपूर अशी पावडर लावल्या जाते. त्यासाठी आपल्याला आता ह्या डाळी धुवून घ्यायच्या. डाळ धुण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आणि पातेल्यात सर्व डाळी टाकून घेतलेल्या आहे. त्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये या डाळी मिक्स करायच्या आणि मिक्स करत असताना आपल्याला ह्या डाळी अशा हाताने चोळून चोळून पाण्यामध्ये धुवायच्यात. तर या डाळीचं पावडर काढण्यासाठी आपल्याला ह्या डाळी तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर इथे मी डाळी चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपल्याला सांडगे बनवण्यासाठी ह्या डाळी भिजत घालायच्यात. तर सांडगे बनवण्यासाठी आपल्याला ह्या डाळी आदल्याच दिवशी रात्री भिजत घालायच्या आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सांडगे बनवता येतात. तर एका पातेल्यातल्या डाळी मी दोन भांड्यामध्ये करून घेतल्यात, कारण डाळी भिजत घातल्यानंतर फुगतात, तर एका भांड्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे दोन भांड्यामध्ये काढून घेतल्या. आणि त्यानंतर डाळी भिजण्यासाठी आपल्याला या पातेल्यामध्ये पाणी घालायचे. तर डाळीच्या दुपटीने आपल्याला या डाळीमध्ये पाणी भिजत घालण्यासाठी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर या पातेल्यावरती ताट झाकून ठेवायचं आणि डाळ रात्रभर भिजत ठेवायची. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये ज्या डाळी काढून घेतल्या होत्या त्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालायचे आणि पाणी घातल्यानंतर या भांड्यावर सुद्धा ताट ठेवायचं आणि डाळ रात्रभर भिजत ठेवायची आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी मी पातेल्यावरचं ताट काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता की पाण्यामध्ये आपल्या मिक्स डाळी व्यवस्थित भिजलेल्या आहेत आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण ज्या डाळी भिजत घातल्या होत्या त्यासुद्धा व्यवस्थित भिजलेल्या आहेत. तर आता आपल्याला या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी आपल्याला भिजलेल्या डाळी एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्यात आणि काढून घेतल्यानंतर या डाळीवरती परत आपल्याला स्वच्छ असं पाणी घालायचे, म्हणजे रात्रभरामध्ये डाळी भिजत असताना या डाळीला थोडासा वास लागला जातो, तो वास काढण्यासाठी या डाळीवरती असं व्यवस्थित पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे वास निघून जातो. तर भिजलेल्या डाळी अशा दोन चाळणीमध्ये काढून घेतल्या आणि पाणी टाकून धुवून घेतल्या. आता या डाळीमधील पाणी निथळण्यासाठी ह्या डाळी आपल्याला पंधरा मिनिटं या चाळणीमध्येच ठेवून द्यायच्या.
त्यानंतर सांडगे खमंग होण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, दोन चमचे जिरे टाकून घ्यायचे. लसूण जिरं बारीक होण्यासाठी यामध्ये भिजलेल्या डाळीमधील एक चमचा डाळ टाकून घ्यायची आणि मिक्सर चालू बंद करत ग्राइंड करून घ्यायचं. तर इथे मी ग्राइंड करून घेतले. डाळ टाकल्यामुळे तुम्ही बघू शकाल की लसूण जिरं व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. त्यानंतर आता ग्राइंड केलेला लसूण जिरं आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या डाळी चाळणीमध्ये ठेवल्या होत्या त्यामधील सर्व पाणी आता निथळलेलं आहे. आता ह्या डाळी आपल्याला ग्राइंड करायच्या. ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचे. भांड्यामध्ये दोन चमचे इतक्या डाळी टाकून घ्यायच्यात. पाणी न टाकता मिक्सर चालू बंद करत रवाळ डाळ ग्राइंड करून घ्यायची. तर इथे मी डाळ ग्राइंड करून घेतली. बघू शकता खूप बारीक नाही, अशी दाणेदार आपल्याला सांडग्यासाठी डाळ ग्राइंड करून घ्यायची. आणि ग्राइंड करत असताना मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने डाळी मिक्स करायच्या आणि ग्राइंड करून घ्यायच्या, म्हणजे डाळी छान रवाळ ग्राइंड होतात. ग्राइंड केलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि सेम पद्धतीने इथे मी सर्व डाळ आता ग्राइंड करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त डाळी रवाळ ग्राइंड करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण जे लसूण जिरे ग्राइंड करून घेतले होते ती पेस्ट सर्व आता या डाळीमध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हळद घालायची, तीन चमचे लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचे आणि दोन चमचे यामध्ये मीठ घालायचे. आणि इथे मी भरपूर असा कट केलेला कोथिंबीर घेतलाय. तर इथे मी कोथिंबीरची अर्धी जुडी निवडून घेतली आणि पाण्याने धुवून घेतली आणि कोथिंबीरचं पाणी निथळण्यासाठी ही कोथिंबीरसुद्धा चाळणीमध्ये रात्रभर ठेवली आणि दुसऱ्या दिवशी अशी बारीक कट करून घेतली. आता आपल्याला डाळीमध्ये टाकलेले सर्व साहित्य असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी डाळीमध्ये टाकलेले सर्व साहित्य आता मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतले. तर बघू शकता इथे सांडगे बनवण्यासाठी आता आपलं हे डाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता या daliche sandge आपल्याला उन्हामध्ये घालायचे आहे. त्यासाठी मी उन्हामध्ये गच्चीवर एक प्लास्टिक अंथरून घेतले आणि त्यावरती आपल्याला हाताने असे सांडगे बारीक बारीक तोडून घ्यायचे. तर डाळ हाताला चिटकत असेल तर हाताला पाणी लावायचे आणि त्यानंतर अशी डाळीचे बारीक बारीक सांडगे तोडून घ्यायचे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी सर्व डाळीचे मी सांडगे तोडून घेतलेले आहे. बघू शकता दीड किलो डाळीच्या प्रमाणामध्ये भरपूर असे सांडगे तोडून झालेले आहेत. तर आता हे सांडगे आपल्याला कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळून घ्यायचे. आता हे सांडगे मी तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. तर इथे मी तुम्हाला दोन दिवसानंतर सांडगे दाखवत आहे. तर दोन दिवसानंतर बघू शकता सांडगे व्यवस्थित वाळून झाले, मस्त खमंग सांडग्यांना वाससुद्धा आलेला आहे आणि छान असा सांडग्यांना रंगसुद्धा आला आहे. वाळल्यानंतर बघू शकता मस्त हे सांडगे वाळून झाले.
आणि वाळल्यानंतर हे सांडगे तुम्ही डब्यामध्ये भरून दीड ते दोन वर्ष आरामात वापरू शकता. हे सांडगे अजिबात दोन वर्ष खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला भाजीपाला खायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा तुम्ही या सांडग्याची खमंग अशी भाजी बनवून खाऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असे मिक्स डाळीचे सांडगे तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे सांडगे कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.